जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे अमरावतीचा प्रसिद्ध गिलावडा. दोन वाट्या उडद डाळ धुवून त्यामध्ये डाळ भिजेल एवढं पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवली. डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. त्यामधील पाणी काढून घेते. भिजलेली डाळ एका पाण्याने धुवून घेते. डाळीमधील पूर्ण पाणी काढून घेते. ही भिजवलेली पाणी काढलेली उडीद डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा जिरे. ही डाळ मिक्सरला पाणी न टाकता बारीक करून घेते. पाणी न टाकता अशी बारीक करून घेतली डाळ. लागल्यास एखादा छोटा चमचा पाणी टाकून बारीक करून घेऊ शकता. बारीक केलेली डाळ एका भांड्यात काढून घेते. अशा प्रकारे सर्व डाळ बारीक करून घेतली. गिलावड्याची डाळ छान फेटून घेते. डाळ हाताने छान फेटून घेऊ शकता, पण मी चमच्याने फेटून घेतली. चार पाच मिनिटं वाटलेली डाळ एकाच दिशेने फेटून घेते. डाळ फेटल्यामुळे डाळ हलकी होते आणि वडे छान बनतात. डाळ फेटून झालेली आहे. गिलावडा पाण्यामध्ये भिजत ठेवण्यासाठी एका बाउलमध्ये कोमट पाणी घेते. त्यात थोडा हिंग, अर्धा चमचा मीठ मिक्स करून घेते. वडे तळायला तेल गरम करते. एक प्लॅस्टिकचा कागद, त्याला थोडं दोन्ही बाजूला तेल, त्यावर पाहिजे तेवढा गोळा घेऊन वडा बोटाने पसरवून हाताला थोडं पाणी लावून अलगद उचलून गरम तेलात सोडते. एकदा तेल गरम झाल्यावर गॅस कमी करून वडे तळा, नाहीतर वरून होईल आतून तसेच राहील. वडे तेलात सोडल्यावर साधारण एक मिनिटानंतर थोडा रंग बदलल्यावर पलटवून घेते. वडे तेलात टाकताना वरून टाकायचे नाही, थोडा हात जवळ नेऊन अलगद टाका, नाहीतर गरम तेल उडू शकते. वडे दोन्ही बाजूनी सोनेरी रंगाचे होऊ द्यायचे. हे असे सोनेरी रंगाचे झाले की काढून घेते. कढईतून काढताना झारा असा कढईला लावून ठेवून तेल निथळून घेते. हे झाले वडे तयार. आणखी दोन वडे करून घेते.
पलटवून घेते. सोनेरी रंगाचे झाले की काढून घेते. हिंग मिठाच्या पाण्यात तळलेले वडे ठेवते. या पाण्यात एक तास असेच वडे राहू देते. तोपर्यंत गिलावड्यासोबत लागणारी चटणी बनवायची. दहा पंधरा लाल मिरची गरम पाण्यात एक तासासाठी भिजत ठेवली. मिक्सरच्या भांड्यात भिजवलेली लाल मिरची, सहा सात लसूण पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा, अर्धा चमचे जिरे, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा मीठ. ज्या पाण्यात मिरची भिजवली ते दोन चमचे पाणी. हे सर्व मिक्सरला बारीक करून घेतले. ही अशी लाल चटणी तयार झाली. त्याच भांड्यामध्ये धुतलेली कोथिंबीर, छोटा अद्रकचा तुकडा, चार हिरवी मिरची, चार लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मीठ, दोन छोटे चमचे दालवा, दोन छोटे चमचे बारीक शेव, त्यामध्ये एक लिंबूचा रस, दोन छोटे चमचे पाणी. हे मिक्सरला बारीक करून घेते. ही झाली हिरवी चटणी तयार. एका वाटीत काढून घेते. ही लाल चटणी आणि हिरवी चटणी दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवते. आता गोड दही बनवू. एक पाव दही, यामध्ये एक चमचा पिठी साखर, माझ्याकडे होती म्हणून पिठी साखर घेतली, साखर पण टाकू शकता. हे चमच्याने फेटून घेते. एका वाटीमध्ये काढून थंड व्हायला फ्रीजमध्ये ठेवते. गिलावडा एक तास झाला पाण्यात ठेवून. बाकी सर्व तयारी झालेली आहे. आता प्लेटिंग करू. पाण्यात ठेवलेला गिलावडा हलक्या हाताने दाबून पाणी काढून घेते. पाणी काढलेले वडे एका प्लेटमध्ये ठेवते. प्लेटमध्ये वडे ठेवून त्यावर गोड थंड दही टाकून घेते. थंड लाल चटणी, थंड हिरवी चटणी.
थोडी बारीक केलेली कोथिंबीर, चाट मसाला, चिंचेची आंबट गोड चटणी, बारीक शेव, बाजूला हिरवी चटणी, लाल चटणी. हा झाला अमरावतीचा प्रसिद्ध गिलावडा तयार. अमरावतीला कुणीही आलं की अमरावतीचा प्रसिद्ध गिलावडा खाल्ल्याशिवाय राहत नाही. गिलावडा खूप छान झाला आहे. जेवढा छान दिसत आहे तेवढाच छान चवीला पण झाला आहे. माझी रेसिपी आवडली असेलच प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.